चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या तिथीला साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणी मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबाने जनतेला संकटातून मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण म्हणून हा दिवस, हा उत्सव साजरा केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसाचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला सूर्याला अर्घ देण्याची पद्धत आहे. षष्ठी तिथीचा प्रारंभ हा 6 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12:05 झालेला आहे आणि षष्ठी तिथीची समाप्ती ही 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11:05 होणार आहे. अशा स्थितीत उदया तिथीनुसार 7 डिसेंबर म्हणजेच उद्या शनिवारी आपल्याला चंपाषष्ठी साजरी करायची आहे. कुलाचाराप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुकट व टाक असतात ते त्याप्रमाणे त्यांची पूजा करतात. नवरात्राप्रमाणेच दररोज फुलांच्या माळा वाढवण्यात अर्पित केल्या जातात. 6 दिवस नंदादीप लावतात. या दरम्यान घटाची स्थापना, नंदादीप, मल्हारी महात्म्य वाचणं, एकभुक्त राहणे, शिवलिंगाचे दर्शन घेणं ह्या सर्व गोष्टी केल्या जातात. चंपाषष्ठीच्या या दिवशी वांग्याची भरीत आणि भाकरी याचा नैवेद्य करून देवाला दाखवला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेल्या कुत्रा, घोडा आणि नंदी यांना सुद्धा दाखवला जातो. खंडोबाची तळी भरून आरती केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. भंडारा उपासनेत खूप महत्त्वाचा आहे. खंडोबाच्या उपासनेत भंडाऱ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भंडारा म्हणजेच हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच कणकेचा रोगडा, वांग्याची भरीत, कांद्याची पात व लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची विधी आपल्याकडे आहे. तळी भरणे म्हणजे एका तामण्यात विळ्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा, खोबरे हे पदार्थ ठेवून ते तामण सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार अशा मोठ्याने 3 वेळे म्हणून 3 वेळा उचलतात. नंतर दिवटी व बुदली घेऊन आरती करतात. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात व प्रसाद वाटप करतात. खंडोबाचे 5 प्रतीक आहेत. त्यामध्ये पहिलं प्रतीक लिंग, दुसरं तांदळा, तिसरं मुखवटे, चौथं मूर्ती आणि पाचवं टाक. टाक हे घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेली प्रतिमा असते. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाचे पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे तो फेडणे याला खूप महत्त्व दिलं जातं. अशा पद्धतीने संपूर्ण चंपाषष्ठीची माहिती आपण बघितलेली आहे. आपल्या जीवनातील जे काही त्रास, दुःख, दोष, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवी, कुलदेवताची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. खंडोबा हे संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. त्यामुळे जर आपण त्यांची सेवा उपासना केली तरच आपल्याला आपल्या जीवनामध्ये सर्व दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी मदत होत असते. आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, पण आपल्याकडनं जर आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलदैवताची सेवा जर झाली नाही तर त्याचे कोणतेही फायदे मग आपल्याला होत नाही. त्यामुळे महिन्यातून एकदा तरी मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पठण हे आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे.
त्याचबरोबर उद्या चंपाषष्ठीला आवर्जून आपल्याला तळी भरायची आहे. त्याचबरोबर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कशासाठी, तर बघा, आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास आहे, आपल्या जीवनात जे काही दारिद्र्य आहे, गरीब आहे, तर ते सर्व संपून जावे. शत्रूंचा जो काही त्रास आहे तर तोही सर्व संपावा. बघा, बाहेरचे असे लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती ही अजिबातच बघवत नाही आणि त्यामुळे काय होतं, कुठेतरी त्या गोष्टींचा जो परिणाम आहे तर आपल्या घरातील व्यक्तींवरती होतो. त्याचबरोबर त्यांची जी नजर असते तर ती आपल्या घराला लागते, घरातील मुलाबाळांना लागते आणि त्यामुळेच आपल्याला हे त्रास उद्भवत असतात. आजारपण, दुःख, संकटे, अडचणी हे एकामागून एक आपल्या जीवनामध्ये चालूच असतात. तर त्यासाठीच हे जे दुःख संकटे आपल्या जीवनात आहे तर त्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे, त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये ज्या सकारात्मक भावना, सकारात्मक लहरी असतात तर त्या अनन्यसाधारण महत्त्वाच्या असतात. आपल्या घरामध्ये ज्यावेळेस रोज सकाळ संध्याकाळ आपण दिवा लावतो तर त्यावेळेस दिवा जीवनातले आपले सर्व ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तर उद्या हा दिवा कशा पद्धतीने लावायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आणि बघा उद्या जे पृथ्वी तलावरती खंडोबा तत्व म्हणजेच खंडोबा हे भगवान शिवशंकरांचे एक स्वरूप आहे. त्यामुळे जे शिवतत्व आहे पृथ्वी तलावरती हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय असतात. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर महादेवांचं मंदिर असेल, खंडोबाचं मंदिर असेल तर तिथे मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर उद्या तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. स्वच्छ आंघोळ करून भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करून देवपूजा झाल्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्या. त्यानंतर बाहेर एक छान दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही उद्या सकाळी एक 11च्या अगोदर करू शकतात आणि जर सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी करा, संध्याकाळी 5 नंतर तुम्ही करू शकतात. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला ह्या उपायासाठी एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे. मातीची पणती जी असते तर ती देवी लक्ष्मीला खूप खूप प्रिय असते. त्यामुळे कोणताही इतर धातूचा दिवा आपल्याला घ्यायचा नाही, सरळ एक मातीची पंती आपल्याला घ्यायची आहे. ती घेत असताना व्यवस्थित असावी, कुठेही तुटलेली किंवा कुठेही फुटलेली किंवा काळी वगैरे झालेली अशी नको. कारण उपायांसाठी ज्यावेळेस आपण काही वस्तू वापरतो तर त्या स्वच्छ असणं तितकंच महत्त्वाचं आहे. व्यवस्थितपणे एक मातीची पंती थोड्याशा मोठ्या आकाराची घ्यायची आहे.
त्यानंतर तुम्हाला व्यवस्थित तिला स्वच्छ धुवून पुसून घेतल्यानंतर तिला सजवायचं आहे. सजवायचं म्हणजे काय, तर हळदी कुंकाची बोटं जी असतात तर ती तुम्हाला त्या दिव्याला लावायची आहे. एक प्लेट घ्या, प्लेटच्या खाली स्वास्तिक काढा, त्यावरती मुठभर तांदूळ ठेवायचे आहे, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला वात टाकायची आहे. दोन वातींची एक वात एकत्र करायची आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर मोहरीचं टाका, मोहरीचं नसेल तर आपलं जे रोजचं तुम्ही देवपूजेसाठी तेल वापरता तर ते टाकलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून देवघरासमोर ठेवायचा आहे आणि देवघरासमोर तुम्हाला बसायचं आहे. बसून 1 रुपयाचं नाणं आणि एक कवडी, कवडी जी समुद्र मंथनामधून त्याची उत्पत्ती झालेली आहे, तर 1 रुपयाचं नाणं आणि एक कवडी हातामध्ये घेऊन तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचे एकदा पठण करायचं आहे. एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एकदा तुम्हाला कमलात्मक मंत्र जो माता लक्ष्मीचा बीज मंत्र मानला जातो, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः, ह्या मंत्राची एक माळ तुम्हाला करायची आहे. ह्या तीन सेवा त्या वस्तूंवरती करायच्या आहे. आता ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या अभिमंत्रित झालेल्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. ह्या ज्या दोन्ही वस्तू आहेत तर त्या खूप महत्त्वाच्या आहेत. सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मीच्या हातामधून आपण कधीही पैशांची नाणी, सोन्याची नाणी, चांदीची नाणी खाली पडताना बघत असतो. त्यामुळे ह्या वस्तू तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहे. आता त्यामध्ये टाकल्यानंतर देवीला प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये भगवान विष्णूंसोबत तुम्ही अखंड निवास करा, माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर त्या संपून जाऊ द्या. अशी प्रार्थना झाली की त्यानंतर तुम्हाला हा दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. नंतर तुम्हाला त्यातलं जे साहित्य आहे, जी कवडी आणि 1 रुपयाचं नाणं आहे तर ते काढून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते आपल्या पर्समध्ये आपल्याला ठेवायचं आहे किंवा पाकिटात ठेवा आणि दिवानंतर तुम्ही परत स्वच्छ करून आपल्या रोजच्या पूजेसाठी सुद्धा वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सुतक पिरियड्स असेल तर करता येणार नाही. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.